आज आपण इथं का जमलो? अखिल ढिवर समाज विकास समिती बोदरा तर्फे आपण इथे जमलेले आहोत आणि आपण काय मागायचे आहे ह्या पाहुण्याकडून ते फक्त आपल्याला फार आदर्श मंच आणि आदर्श माझे मित्र बांधव आणि माझ्या बहिणी भगिनींनो, मी जास्त बोलणार नाही कारण मी वक्ता नाही आहे. पण शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा नारा ज्यांनी घेतला त्यांचा विकास झाला. आपण 78 वर्ष झाले पण आपण कधीच तो नारा स्वीकारला नाही. एक, अनुसूचित जातीचे आरक्षण का व्हावे हे आपल्याला मार्गदर्शन प्रमुख पाहुणे सांगतील. तसेच अनुसूचित जातीचे आरक्षणाचे फायदे कोणते आणि SC जाऊन आपल्याला कोणता लाभ होणार, आरक्षणाकरिता काय करावे लागेल. चौथा आहे, ढिवर समाज एकत्र कसा होईल, त्याकरिता आपण काय करू. तसेच पाचवा आहे, युवा सुशिक्षित मुलांनी प्रत्येक गावात 10 मुलामुलींचे प्रशिक्षण घेण्यात येईल, त्याकरिता आपल्या समाजाने आपल्याला आरक्षणाकरिता एकत्र व्हावं आणि मोठा लढा, कारण मराठ्यांनी जसा लढा झाला, मराठ्यांचं आरक्षण नको होतं, आपल्याला आरक्षण होतं पण आपलं आरक्षण काढलं गेलं. ज्यांनी काढलं गेला त्याच्यावर आपल्याला लढा देण्यात येईल, न्यायालयीन लढा द्यावा लागेल, आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. गोवाऱ्यांचे जसे 114 झाले तसे आपले पण होईल, पण त्याला आपण घाबरायचे नाही. जिंकू किंवा मरू पण आरक्षणासाठी लढू. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.